नीला झंडा हाथी निशान।
BSP की क्या पहचान?
नीला झेंडा हाथी निशान।
बाबा का हाथी आया है,
BSP ने लाया है।
बाबा का हाथी आया है,
BSP ने लाया है।
BSP क्या करेगी?
सत्ता का संघर्ष करेगी।
BSP क्या करेगी?
सत्ता का संघर्ष करेगी।
BSP के तीन कप्तान,
दलित ओबीसी मुसलमान।
BSP के तीन कप्तान,
दलित ओबीसी मुसलमान।
बाबा का हाथी आया है, फुले के सम्मान में,
BSP लाया है। BSP मैदान में।
शाहू के सम्मान में,
BSP मैदान में।
बाबा के सम्मान में,
BSP मैदान में।
सर्व महा महापुरुषांना त्रिवार वंदन करतो. रावेर मतदारसंघामध्ये माझं नाव विजय रामकृष्ण काळे.
बुमचं बटन चालू आहे.
मला उमेदवारी बहीण मायावतीने जाहीर केलेली आहे.
बुमचं बटन चालू आहे का? माझ्या बुमचं बटन चालू आहे का?
उमेदवारी जाहीर केलेली आहे.
बुमचं बटन माझ्या.
दिग्गज पक्ष माझ्यासमोर आहेत असं तुम्ही आम्ही जरी बोलत असले तरी या दिग्गज पक्षामध्ये जे घराणेशाही चालू आहे, जी घराणेशाही चालू आहे ही खडसेंची, आता हे खडसेंची जी घराणेशाही चालू आहे हे तुम्हाला आम्हाला दिसून राहिलेले. पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये तुम्ही आम्ही सगळेजण रोज पाहता, या जनतेला ते उल्लू बनवून राहिलेले आहेत. कधी म्हणतात मी बी जे पीमध्ये प्रवेश केलेला आहे, मी राष्ट्रवादी सोडलेली आहे, मग ते ठामपणे का बरं या पक्षासमोर येत नाही, या जनतेला समोर काहून सांगत नाही की मी bjp सोडलेली आहे? आणि ठामपणे पत्रकार परिषद घेऊन का बरं नाही बोलत की मी bjp सोडलेली आहे आणि bjp सोडलेली आहे आणि रक्षा रक्षाताईंना मदत करत आहे. हे दोन्ही साईडला दुतोंडेपणा जर करतात आणि दोन्ही दोन्ही तबल्यावर हात ठेवतात, ही हे पद्धत या जनतेला मान्य आहे का? हे मनतेला या जनतेला किती वेळ असंच मूर्खात काढणार? जनता किती वर्ष मूर्खात मूर्ख समजणार या जनतेला? ही जनता आता मूर्ख बनणार नाही. या जनता आता याच्यानंतर मूर्ख बनणार नाही. यांना तिसरा विकल्प, दुसरा विकल्प म्हणून विजय रामकृष्ण काळे हे दिलेले आहे बहीण मायावतीने. मी या छोट्या मोठ्या आव्हानाला बे या छोट्या मोठ्या लोकांना मी मोठं समजत नाही.
रावेरमध्ये रक्षा खडसेंनी पाच वर्षात कुठलाही विकास केला नाही आहे. मग रक्षा खडसेंनी पाच वर्षात नेमकं केलं तरी काय?
रक्षा खडसेंनी पाच वर्षामध्ये काय केलं या जनतेला, रावेर मतदारसंघातल्या सर्व जनतेला माहीत आहे. माझे बाबा, माझी ननद, माझा परिवार हेच त्यांनी केलेलं आहे. माझं घर, माझं घर फक्त त्यांनी माझं घर पाहिलेलं आहे. माझा समाज कधी त्यांनी बघितला नाही. माझा वोटर, माझा मतदार कधी त्यांनी बघितला नाही. त्यांनी फक्त माझ्या घराचं राजकारण केलेलं आहे आणि सामाजिक राजकारण त्यांनी केलेलं नाही. म्हणून ही जनता माझ्या पाठीशी उभी आहे आणि ती जनता मला, मायबाप जनता मला भरघोस मतांनी विजयी करून देईल एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि या दुगलेपणाचं राजकारण ते करू शकत ते याला बोलतापाला बळी पडणार नाही. आणि जर काही असेल, मला असं वाटते की khadse साहेबांनी शंभर लोकांत, हजारो लोकांत जाहीरपणे सांगावं की मी बी मी bjp सोड bjp प्रवेश केलेला आहे आणि राष्ट्रवादी सोडलेली आहे, तर मी ते मान्य करील की मी खरोखर रक्षा khadseच्या पाठीशी उभे आहे. नाही तर जनता या भूलथापेला बळी पडू नये. हे दोन्ही तबल्यावर हात ठेवणारे हात
तुम्ही खडसेंना चॅलेंज करतायत का? काय चॅलेंज आहे तुमचं khadse?
मी माझं खडसेंना हे चॅलेंज आहे की समोरासमोर विकासाच्या मुद्द्यावर येऊन त्यांनी माझ्यासमोर डिबेट करावी आणि मी माझे विकासाचे मुद्दे मानतो आणि तुम्ही तुमचे विकासाचे मुद्दे माना. तुम्ही तुमच्या आता मी जे प्रश्न विचारील तुम्ही त्या प्रश्नावरती तुम्ही उत्तर देण्यात द्यावे, नाहीतर मी जनता तो जनता तुम्हाला प्रश्न विचारणारच आहे आणि तसेही तुम्ही पडणारच आहे. तुम्ही त्याच्याबद्दल काही टेन्शन घेऊ नका.